मटकीची गावाकडच्या पद्धतीनं गावरान rassa bhaji आपली बनवून तयार झाली. कांदाही टाकलाय, जिरी मोहरी चांगली तडतडू द्यायची. आता ही मीठ पण टाकायला लागले ह्यात. गावाकडच्या YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी गावाकडील गावरान शेतातलंच आपल्या मूग होतं, मटकी विकत आणली होती. ती सकाळी आठ वाजता मी भिजत घातली, स्वच्छ धुवून निवडून, हो का, स्वच्छ धुवून निवडून भिजत घातली होती आठ वाजता. आता ही पाच वाजता मी आता कपड्यात बांधून कर आणणार आहे. ती कसं आणायचं ती तुम्हाला दाखवते. कर किंवा मोड पण म्हणते ती त्याला. तुम्ही बाजारातून आणताच की मोड आलेली मटकी मूग विकत, त्या पद्धतीनं ही मी आता घरीच बनवणार आहे, घरच्या घरी. तर आता ह्यातलं मी पाणी सगळं नितळून काढते. हो का, असं पूर्ण पाणी सगळं नितळून काढायचं ही. हो का, असं हात पण लावला तरी चालतंय. हो का, असं पाणी निघतंय भरपूर हात लावून सुद्धा.
आता बोल.
सुती पांढरा कपडा घेतलाय, त्यातमध्ये हे असं आता बांधून ठेवणार आहे मी कपड्यात. हो का, हे असं एकदम जाम बांधून ठेवायचं. हो का, हे असं. आणि ही पोताड्यात गुंडाळणार आहे आता. चला तुम्हाला दाखवते. ही पोत आहे आपलं रेशनच्या गव्हाचं, आणि ही पांढरं गटूड आहे ती ह्यात मी असं बांधून ठेवणार आहे आणि उद्या सकाळीच खोलणार आहे. आणि कर किंवा मोड आलं की ह्याची तुम्हाला आमटी भाजी बनवून दाखवणार आहे. हे आता रात्रभर असं ठेवणार आहे. पोत्यात का ठेवायचं तर ही उभी ती ह्याला गरमीनं चांगलं ह्याच्यावर आता पातेलं पण एक पालतं घालणार आहे मी. पोतं ठेवलंय आता ह्याच्यावर ही पातेलं असं पालतं घालून ठेवणार आहे बघा. आता सकाळी आपण कर आलं का ती बघायचं. आपण मटकी ह्या पोत्यात गुंडाळून वरनं पातेलं झाकलं होतं. आठ दहा तास झाले तर बघू आता कसं कर आल्यात ती. बघा आता ह्याला कर किंवा मोड आला असं म्हणते ती. ह्याव का एकदम छान आल्यात. ह्याव का वरून पण दिसतेत. ह्याव का आता ही तुम्हाला सोडून दाखवते कसं कर आल्यात ती. ह्याव का एकदम छान कर आल्यात. ह्याव का ह्या पटकरातून घुसलेत सुती कपड्यातून. ह्याव का एकदम असं छान कर आलेत. ह्याव का आता हे भाजून घेणार आहे मी. आणि भाजून ही मोड आलेलं ती भाजून कुटून उकळात आमटी बनवून दाखवणार आहे तुम्हाला.
चला तर मग आता कशी करायची ती तुम्हाला सांगते. मोड आलेल्या मटकीची मी आमटी बनवणार आहे. ती गेल्या वेळेस पण मी बनवून दाखवली होती, ह्या वेळेस माझी वेगळी पद्धत आहे. तुम्हाला मी बनवून दाखवते मोड आलेल्या मटकीची मुगाची आमटी. दुई मिक्स करून मी भिजत घातलं होतं. आता त्या सुती कपड्यात आपण मटकी बांधून ठेवलेली मोड आलेला इथं ती आता मी काढून भाजी बनवण्याकरिता घेतलेला इथं एवढं एक वाटीभर. तर ह्याला आता आमटी बनवणार आहे मी. गेल्या वेळेस पण ही जी भाजी बनवली होती, पण आता ह्या वेळेस वेगळ्या पद्धतीनं बनवणार आहे. तर मोड आलेल्या मटकीसाठी लागणारं आमटीसाठी आपण साहित्य बघून घेऊ. एक प्लेट मूग मटकी मिक्स केलेली कर आलेली घेतली, खोबरं लसूण कुटलेलंही घेतले आणि पोहे खायचा एक चमचा मीठ घेतले, अर्ध फुलपात्र तेल घेतले, कारण कटाची आमटी करणार आहे मटकीची, त्यामुळे तेल भरपूर घेतलेलं आहे मी. जिरी मोहरी अर्धा चमचा घेतले, कढीपत्त्याचंही घेतले थोडं एक पान, एक कांदा घेतलाय आणि एक घरकुल मसाला एक रुपयेवाली एक पुडी घेतली आणि घरचंच काळं तिखट आहे मी दीड चमचा घेतले. झणझणीत आमटी व्हाय पाय कटाची. चला तर मग आता कशी बनवायची ती तुम्हाला सांगते. गॅस चालू करते, पातेलं ठेवते. पातेलं आता ही काय करणार आहे मी, मटकी थोडीशी भाजून घेणार आहे. ही निम्मीच भाजून घेणार आहे आणि निम्मी परत टाकणार आहे. आणि ही निम्मी मटकी आता ही घेतली, आता ही भाजून घेणार आहे जराशी उग, आणि ही मिक्सरातनं अर्ध बुबडी कुटून घेणार आहे. आता ही थोडीच एवढी एवढी घेतली, रशीत चव लागायसाठी मी भाजून घेतलेली आहे. भाजली पण मटकी बघा आता चांगली. आता ही मिक्सरातनं काढून घेणार आहे, कारण का रशी चव लागाय पाय. ह्या काही अशी भाजून मी का थोडी घेतली तर त्या रशीत ह्याचा चव उतरती म्हणून ही भाजून घेतलेली आहे मी मटकी. आता ही मिक्सरातनं तुम्हाला काढून दाखवते. बारीक करून घ्यायले बघा, मस्त ह्या काही झाले बघा बारीक. का तर का ती रशी मिळून येते म्हणून. आता ही कुटून मस्त घेतलंय बघा, ह्या का मस्त झालंय आपलं कुटून. आता ही बाजूला ठेवते आणि कांदा चिरून घेते.
मी निम्म मी आपुटी ठेवलंय, निम्म कुटून घेतलंय. म्हणजे आपुटी ठेवलं की मटकीची आमटी अशी खाताना वाटती आणि कुटल्याला ती भाजी मिळून येते आणि रशी पण छान एकसारखी घट्ट होती जरा आणि चव लागती ती कुटल्यामुळं बारीक. आणि कांदा पण ह्याला बारीकच चिरून घ्यायचा, लय मोठा चिरायचा नाही, कारण आमटी करायची आहे ना. आपला ह्यो का कांदा चिरून झालेला आहे. आता ही भाजून घेतलेल्या ह्याच पातेल्यात मी फोडणी देणार आहे. गॅस चालू केलाय, आता पातेलं गरम करायला ठेवते. पातेलं गरम झालेलं आहे, मी तेल ओतणार आहे बघा. तेल पण भरपूर टाकणार आहे कटाच्या आमटीसाठी. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे, जिरी मोहरी तडतडली बघा छान. आता ही कांदा टाकून घ्यायचा. जिरी मोहरी चांगली तळ तडतडू द्यायची, नाहीतर भाजी खायला चांगली लागत नाही बघा. मोहरी चांगली कडू लागते खायला. कांदाही टाकलाय. जिरी मोहरी चांगली तडतडू द्यायची तरच बरं आहे, नाहीतर मग कडू लागती जिरी मोहरी. आणि कांदा पण आता मी चांगला परतून घेणार आहे लालसर वाहीवर. आमटी बनवायची आपल्याला ना, असं मिक्स करीत राहायचं. मटकी एवढी जर खायला शरीराला आरोग्यदायक आहे, तुम्ही रोजच्या जेवणात सुद्धा असं मोड आणून मटकी फ्रीजमध्ये ठेवायची. रोज जेवताना जर थोडी थोडी ताटाला घेतली तरी एकदम छान आहे खायला आणि शरीराला पण लय चांगलं आहे, जीवनसत्व मिळतंय. आणि हे तुरी डाळीनं ही एखाद्या वेळेस पित्त तर व्हायला बघतंय, ह्यानं काय नाही, जेवण पण भरपूर जातं ह्या मटकीच्या भाजीमुळं. आणि रस्सा भाजी करायची डब्याला असलं तर मोकळी पण करू शकता, फ्रीजमध्ये ठेवायची करून भरपूर. आणि तुम्हाला जर मोकळी पाहिजे असलं तर मोकळी सुद्धा मी बनवून दाखवते, कमेंट बॉक्सवरून सांगा. कढीपत्ता मी जरा कांदा तळत आला की टाकणार आहे, कारण कढीपत्ता लगेच करपून जातो, म्हणून आधी कांदा घेते चांगला लालसर वाही भाजून. कांदा चांगला झालाय बघा, कलर पण छान आलेला आहे कांद्याला. आता कढीपत्ता टाकते. कढीपत्ता टाकलं की असं मिक्स करून घ्यायचं. आता ही खोबरं लसूण टाकायले.
मा मी लय मसाला वापरतच नाही, मला मसाल्यात लय आवडत नाही खायला. आता वाढती शरीर तब्येतीला ही होतंय. आता मी घरकुल ते आता खोबरं लसूण झालंय, आता घरकुल टाकायले बघा, सगळीच टाकणार आहे. आता ही काळं तिखट आपल्या घरचंच आहे, बनवलेला घरचा मसाला, ती पण टाकणार आहे. मी वर्षाचा मसाला एकदाच बनवते बघा, व्हिडिओ करून टाकलेला आहे बघा तुम्ही. हो काय असं मिक्स करून घ्यायचं. आता ही मीठ पण टाकायला लागले ह्यात. आता छानसं असं परतून घ्यायचं मिक्स करून, मस्त असं परतून घ्यायचं लालसर कलर होईपर्यंत. आणि जरा धूर निघाल्यासारखा पातेल्याला होतो तेव्हा पाणी ओतणार आहे मी. गरम करून घेतलं ह्या काही पाणी पण. ही एक तांब्या मी पाणी घेतलंय, चार माणसाला भाजी पुरेल एवढी. आणि ती पण गरम करून घेतले बघा, वाफ येते. आता ही पण पाणी टाकायच्या आधी ही मटकी टाकायची, तेलात परतून घ्यायची चांगली. ह्या काही अशी ह्या काही अशी परतून घ्यायची. सांडशीनं धरायचं पातेलं जर हालाय लागलं तर. ह्या काही छान अशी मटकी पण परतली आहे बघा. आता मी पाणी ओतणार आहे, थोडंच ओतणार आहे, परत ओतणार भरपूर. हो का, नंतर ही ओतणार आहे. आता ही कुटल्याला टाकणार आहे मिक्सरमधनं, म्हणजे लय पातळ भाजी होत नाही म्हणून ही कुटून घेतलंय मी. हो का ही अशी. आता पाच मिनिटं ह्याला शिजू देणार आहे ताट झाकून. आता बारीक आपली उकळी आली, बारीक गॅसवर पाचच मिनिटं झाकून ताट ठेवणार आहे. पाच मिनिटं झालेले ती बघू आपण कसं झालंय, शिजले का ती. मस्त झाले बघा ही भाजी. तुम्ही न तुम्हाला जर पाणी नको असलं तर तुम्ही असंच गिरवी टाईप खाऊ शकता. हो का, ही आपली दहाव्यासारखी भाजी झाली बघा, घट्ट ना. अशी जर खायची असली तरी पण तुम्ही अशी पण खाऊ शकता, आणि तुम्हाला पाणी जर पाहिजे असलं तरी पाणी पण ओतू शकता. हो का, ही मस्त दहाव्यासारखी भाजी आपली घट्ट झाली बघा, एकदम छान वास पण लई छान यायला. आता ही गरम पाणी ठेवलेलं आहे ती मी एवढं ओतणार आहे.
किती तुम्हाला घरात माणसं आहे ती किती भाजी करायची त्याच्या बरोबरीनं तुम्ही करू शकता. तुमच्या ह्या घट्ट पातळाच्या हिशोबावर भाजी करायची. मी एवढी वतली म्हणून तुम्ही एवढी वतू नका. मी झणझणीत आमटी केली. आता ह्याला मस्त आपली भाजी बनवून झाली. उकळी पण आली आहे बघा तेव्हा का. एक उकळी आली की आपली भाजी बनवून तयार झाली म्हणायचं. ह्यो का आली उकळी बघा, एकदम छान झालेली आहे. घरात पण भाजीचा वास यायला लागला, एवढी छान झाली आहे बघा. ह्यो का घट्ट पण नाही लय पातळ पण नाही, एकदम छान झाली बघा. मटकीची रसा भाजी बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्सवरून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.